सर्वायकल नर्व्हस सिस्टीमला सुद्धा स्टिम्युलेट करते, डायजेस्टिव्ह सिस्टीमला स्टिम्युलेट करते. Helps yogi reach a higher meditative state. म्हणून तर हे मी ध्यान मुद्रामध्ये घेतलेले की आपल्याला आध्यात्मिक फायदा देणारी ब्रह्ममुद्रा असणारच आहे. खूप शांत ये स्टेटला नेणारे, मेडिटेटिव्ह स्टेटला. बघा, मेमरी, नेक, शोल्डर हे सगळं स्ट्रेंथन होणार आहे आणि फर्मली रुटेड इन धारणा. धारणा जे म्हणतो आपण, एक ध्यान, धारणा, समाधी, पातंजलीच्या स्टेप आहे, ते धारणा म्हणजे एक फोकस्ड राहायला मदत करते. मग याच्यामध्ये तुम्ही ही ब्रह्ममुद्रा आज करायची आहे. परत कुण हे कुबेर मुद्रा सुद्धा करायचीच आहे आपली, तीन बोटं चिटकून तीन मुद्रा आज करायची. हात मांडीवर सुरुवातीला ठेवायचे, बघायची ऊर्जा फ्लो होती का, प्रश्नाचं उत्तर द्यायचंय आज. जर तुम्हाला जाणवलं नाही तर फक्त उत्तर देऊ नका, मला कसं कळणार आहे तुम्हाला, म्हणजे तुम्ही मनात ठेवू नका या गोष्टी, कारण याच्यावर माझं पुढचं ज्ञान असतं, तुम्हाला किती डेप्थमध्ये घेऊन जायचं. तुम्ही दोन तीन जणांनी उत्तर दिली तरी मला करायचं ते मी करते, पण अजून सात आठ जणांनी दिली तर मी अजून छान तुम्हाला रहस्यमय सांगू शकते. नाही तर मग मला असं वाटतं अजून तिथेच कळत नाही, हात ओपडे ठेवून काय होतंय, मग कशाला मी अजून पुढं पुढं नेऊ, असं पण होतं. तर या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे कळालं नाही तर उत्तर देऊ नका, पण द्या. कॉपी तर बिलकुल करायची नाही, तिने लिहिले म्हणून मी लिहायचं असं बिलकुल करू नका. प्रत्येकाच्या स्टेजेस वेगळ्या आहेत. तर याच्यामध्ये बघा, मणिपूर, अंजना म्हणजे काय, आज्ञाचक्र, मणिपूर, विशुद्धी, सहस्त्रार, म्हणजे मणिपूर चक्राच्या वरच्या चारही चक्रांनाही ऍक्टिव्हेट करणार आहे मुद्रा, ब्रह्ममुद्रा. आणि मज्जासंस्था शांत करते. बघा, सहस्त्र चक्रांना पण सक्रिय करते, मज्जासंस्था सुद्धा शांत करते, श्वास घेण्याची पद्धत सुधारते. कारण याच्यात श्वास घेऊन सोडायचा आहे. आज तुम्ही जरी माना नाही फिरवलं तरी श्वासावर फोकस ठेवा, आनापानसतीसारखा कॉन्शियसली, म्हणजे एक फोकस देऊन श्वासासोबत राहा, घेतलाय सोडलाय, घेतलाय सोडलाय, अशी ही ब्रह्ममुद्रा करा. यांनी बघा हे ब्रह्ममुद्राचं डिव्हाइन सील लिहिलेलं आहे इथे. बघा, हे जर हे केलं तर इथे बघा फिजिकल बेनिफिट्स काय लिहिलेले आहेत. Improve focus, clarity, encourage deeper breathing and calms the nervous system, तेच आहेत. Emotional benefit, releases negative emotions, energy, toxins from the body and mind. फार तर ही मुद्रा ब्रह्ममुद्रा केल्यावर असं करून बघा, तुम्हाला आधी असं जर करून ऊर्जा फ्लो जाणवत नसेल की ऊर्जा बाहेर पडतीये जाणवत नसेल तर आधी ही करा, आधी ही करा, मग हे निगेटिव्हिटी जाते, टॉक्झिन्स बाहेर पडतात, क्लिन्झिंग होतं, मग असं करून बघा आणि मग ऊर्जा बाहेर जाते का बघा. कदाचित ही क्लिन्झिंग करते, निगेटिव्हिटी टॉक्झिन्स काढते, मग तरी जाणवेल तुम्हाला.
तर solar plexus, throat, eye chakra, third eye chakra हे दाखवलेलं आहे ब्रह्ममुद्राच. तुम्हाला निद्रानाश असेल, मानसिक नैराश्य आलेलं असेल, डिप्रेशन आलेलं असेल तर याने फायदा होतो, आळस कमी होतो. मग समजा कधीतरी दुपारी आळस येतो, खूप झोप असं वाटतं, त्याला पटकन उठून बसावं, लोळत असतो त्याला, आणि मग ही mudra करून बघा, ही ब्रह्ममुद्रा करून तर बघायला काय हरकत आहे, आळस जातो का. आणि या जर गोष्टी केल्या तर किती कायमचा आपल्याला उपयोग होतो. या प्रवासात आळस येतो, खूप ट्रॅव्हलिंग करून कारमध्ये जरी असलं तरी कंटाळा येतो, एस टीत असलं तर कंटाळा येतो, करून बघावी. नाहीतर घेतलं शिकलं ज्ञान सोडून दिलं असं नको ना, थोडं थोडं तरी एक या वेळेला दोन तीन mudra तरी तुम्ही करायला लागा, मग तुम्हाला लक्षात येईल अरे वर्क होतंय वर्क होतंय, मग अजून दोन mudra तुम्ही डायरेक्ट लिहिलेल्या वाचा, असं करून मग तुम्हाला जास्त उपयोग होणार आहे. आता यामुळे सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो, मग ज्यांना सर्दी खोकला येतो त्यांनी करून बघावं. मानेसाठी फायदेशीर आहे, मानेचे स्नायू मजबूत व लवचिक बनतात. आता याच्यात मान फिरवली तर होणार नाही, तर काय इतकं होणार नाही. ॲक्च्युली सगळ्या बोटांमध्ये सगळे अवयव आहेत. हे पंचतत्व ॲडव्हान्स पंचतत्वमध्ये शिकलेली आहे मी, पण त्याचं काही माझ्या लक्षात नाही राहिलेलं. मला आता अभ्यास त्याचा परत केला पाहिजे, दाबबिंदूचा मला करायचा आहे, तर सगळं बोटांमध्ये असतंच असतं. ठीक आहे, तर कालचा पंचतत्वाचा अनुभव ऐकलाच असेल तुम्ही. तर जास्त झोप लागणे किंवा झोप नाही येणे ही समस्या दूर होती. मग रात्री आपल्याला कित्येक वेळा झोप नाही लागत, लगेच ही mudra ब्रह्ममुद्रा करून बघा. ध्यान साधनेवर लक्ष केंद्रित होतं. अभ्यासाच्या विद्यार्थ्यांना खूप फायदेशीर आहे, करायला सांगून बघा. अभ्यासाचा कंटाळा असतो, डोळ्याची कमजोरी दूर होते, खूप स्वप्न पडतात, यावेळेला हा फायदा आहे. समजा रात्रभर स्वप्न पडतात किंवा स्वप्नांनी आपल्याला एक हे येतं, फटिकनेस येतो डोक्यांना, अशा वेळेला अंथरुणात सुद्धा हात घालून, त्याला काही बसलंच पाहिजे असं काही नाही, अंथरुणात सुद्धा आपण असा हात करून झोपून जाऊ शकतो, बघू शकतो. सर्दी खोकला आराम मिळतो. तर ही अशी ब्रह्ममुद्रा आहे. चला आता आपल्याला ध्यान करायचं आहे, omkar ध्यान करायचं आहे. चला पाणी प्यायचंय, पाण्याला विसरायचं नाही, अजिबात पाण्याला विसरायचं नाही. ठीक आहे,
चला,
चला डोळे मिटून घ्या,
पाण्याचा ग्लास
डोळे शांत मिटून घ्यायचे, पाणी पिऊन घ्यायचं आहे.
Recording stopped. Recording stopped.
आधी दोन्ही तळवे दोन्ही पायांच्या मांड्यांवर
ठेवा.
उपडे ठेवायचे आहेत.
डाव्या हाताच्या तळहातावर पाण्याचा ग्लास ठेवा किंवा.
श्वासावर लक्ष द्यायचं आहे.
आज तीन mudra करत करत omkar ध्यान करायचं आहे. तुम्ही सुद्धा omkar म्हणायचेत. प्रत्येक omkar म्हणताना श्वास घ्यायचा आहे आणि मग अ ओ म अशा पद्धतीने omkar म्हणायचा आहे. दोन तीन पाच सेकंदामध्ये, दोन सेकंदात अ, तीन सेकंदात उ आणि पाच सेकंदामध्ये म. आपल्या समोर जो पाण्याचा ग्लास आहे त्यामध्ये सगळे ओंकाराचे व्हायब्रेशन्स उतरत आहेत, स्पंदन उतरत आहेत. आपण बघितलं ओंकाराने ब्रह्मकमळ पाण्यात उमटतं आणि या सर्व ओंकाराच्या तत्वयुक्त स्पंदनयुक्त जल आपल्याला प्राशन करायला मिळतं. त्याचप्रमाणे ब्रेनमधल्या लिक्विडला सुद्धा तरंग स्पंदन निर्माण होतात. सागरात जशा लाटा निर्माण होतात तशा मेंदूमध्ये सुद्धा ओंकाराने तरंग उमटतात. मग लॉंग म्हटल्याने काय फायदे होतात आपण बघितले आहे. आता आपल्याला mudra बदलायची आहे. कुबेर mudra करायची आहे. कुबेर mudra. हाताचा अंगठा, पहिलं बोट तर्जनी बोट आणि मधलं बोट चिटकवायचं आहे एकमेकांना. उरलेली दोन बोटं पण मुडपून घ्यायची आहेत मुठीसारखी. आणि हे तीन चिटकवलेली बोटं आकाशाच्या दिशेने वरती. कुबेर mudra.
आपल्या व्हिज्युअलायझेशनमध्ये हीच मुद्रा आपण करतो आणि व्हिज्युअलायझेशननी आयुष्यात जे काही हवं आहे ते सर्व काही मिळवतो. एका चुटकी सरसे मिळवायचं असेल तर या तीन बोटांचा प्रोग्राम करावा लागतो. ब्रेनची फ्रिक्वेन्सी डाऊन करून काय फरक जाणवत आहे ब्रह्ममुद्रेने? ध्यानाच्या उच्च अवस्थेत जाण्यास ब्रह्ममुद्रा उपयोगी ठरत आहे का आपल्याला? पहिल्यापेक्षा विचार कमी होत आहेत का या ब्रह्ममुद्रेने? ब्रह्ममुद्रेने डिप्रेशन कमी होणार आहे, झोप चांगली होणार आहे, बीपीचे प्रॉब्लेम मिटणार आहेत, सर्दीचे प्रॉब्लेम मिटणार आहेत, खोकल्याचे प्रॉब्लेम मिटणार आहेत, आळस जाणार आहे, मन शांत होणार आहे. आपल्याला कुठला फायदा हवा आहे?